जालना जिल्ह्यातील एकोणऐंशी कोटीचा अतिवृष्टी अनुदान घोटाळा नव्या वळणावर. जालना जिल्हाधिकारी मित्तल ह्या भ्रष्टाचार प्रकरणातील निवासी उपजिल्हाधिकारी व अंबड आणि घनसावंगीच्या तहसीलदारांना वाचवत आहे. अंकुश बोबडे. अंबड व घनसावंगी तहसीलदार निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांवर शेतकऱ्यांचा पैसा लुटण्याचा अंकुश बोबडे यांचा गंभीर आरोप. तातडीने कठोर कारवाईची करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे अंकुश बोबडे यांची तक्रारद्वारे मागणी. जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार चौऱ्याहत्तर अधिकारी व कर्मचारी दोषी, फक्त अठ्ठावीस कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल. उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यास निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांची टाळाटाळ. भाजप किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य अंकुश बोबडे यांचा गंभीर आरोप.
जालना जिल्ह्यातील जी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये घनसावंगी तालुका व अंबड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करून सनी घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भात जालना या ठिकाणी जिल्हाधिकारी व आर डी सी यांच्या संगनमताने जो घोटाळा झाला त्यामध्ये संगनमत करून सनी तहसीलदार योगिता खाटोकर व अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके व विजय चव्हाण यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा याकरता आम्ही आज एस पी साहेब यांना निवेदन दिले. कारण की एकोणऐंशी कोटी शहात सदुसष्ट लाख रुपयाचा घोटाळा यांनी मोठ्या प्रमाणात केला आहे. शेतकऱ्याचे आर्थिक लूट करून सनी शेतकऱ्याचं तोंडाचं पाणी यांनी पुसवलं आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करून सनी फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावं याकरता आम्ही एस पी साहेब यांना येऊन सनी निवेदन दिले आहे.